चालू झालाय, पण पूर्ण स्क्रीन डिस्प्ले ब्लॅक झालाय बघा. हा मोबाईल घेतलाय बघा, Vivo T3 Pro. नमस्कार गाववाल्यांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज बऱ्याच दिवसानंतर आपण ब्लॉग करतोय, कारण आपण एवढे दिवस बिझी होतो आणि आपल्याला ब्लॉग एडिट करायला पण टाईम नव्हता. त्यामुळे आपण गणपतीच्या 11व्या दिवसाचा ब्लॉग आज टाकलाय, जो की तुम्ही आज बघितला असेल. हा ब्लॉग उद्या येणार आहे, त्यामुळे काल बघितला असेल. <clears throat> So आता आपण निघतोय आपल्या हॉटेलवरती. बाकीचं सगळं आपण बोलणं जाऊन नंतर नंतर जाऊन हॉटेलवरती करूया. आता आपण निघतोय आपल्या हॉटेलवरती आणि जातोय आपली ही पल्सर घेऊन. आणि तुम्ही बघू शकताय, काल आपण हिला धुवून आणली मस्तपैकी चकाचक करून. बघा, काळी कुळकुळीत दिसते. फक्त आता सीटला भोक पडलंय, ते रिपेअर करून घेतलं पाहिजे. ते एकटं फक्त स्पॉईल करतंय सगळं, नाही तर बाकी लुक बघा पल्सरचा. एवढी वर्ष झालीत माझ्या पल्सरला, तरी पण अजून बाकी लुक बघा किती जबरदस्त आहे तो. 2012मध्ये घेतलेली पल्सर आहे, 2012मध्ये. तुम्ही बघू शकताय, मी फक्त कॉलेजला यूज करायचो ती. आणि कॉलेजला नाही, मी शाळेत असताना यूज करायचो. दहावी, दहावी 11वी, हां दहावी 11वी वगैरे. आणि 12वीत तर मी स्विफ्ट घेऊन जायचो, त्यामुळे काय विषयच नाही. त्यामुळे 2 वर्ष यूज केली. त्यानंतर आता इकडे आपण लोकलच यूज करतो. मला वाटतं इथं रनिंग काहीतरी 30-35 हजार असेल. आता स्पीडोमीटर जरा खराब झाला आहे, डिस्प्लेवर दिसत नाही, बॅटरी घातल्यानंतर दिसेल. त्यामुळे तुम्हाला नंतर कधी ते दाखवीन मी ते. सिम्बाला ना आपल्या इकडे झोपायला जागा केली आहे मस्तपैकी. हे घातलंय, टेबल घालून दिलेलं खाली, म्हणजे त्याच्यावर झोपेल तो. पण एवढा आहे ना की तो जमिनीवरच जाऊन झोपतो, त्याला मातीतच जाऊन झोपायचं. आता बघा, मी बोलतोय ते ऐकला म्हणून जाऊन तिकडे बाजूला जाऊन झोपला. बघा बघा, तो बघा किती शाणा आहे तो, बघा किती. सिम्बा त्याच्यावर झोप. नाही झोपणार, तसाच आहे तो, एक नंबर हट्टी आहे. तर त्याला आता आपण आतमध्ये शिफ्ट करणार आहोत. फक्त घराचं काम पूर्ण होऊ दे. अजून छोटं मोठं बारीक सारीक काम चालू आहे. त्यांना बघून भोकत राहतो खाण्यासाठी. खायला तो खूप हावरा आहे, त्यामुळे तो खाण्यासाठी फक्त भोकतच राहतो. त्यामुळे त्याला आतमध्ये बांधत नाही. नाही तर काय होतं, घरात सगळेजण चालत राहिले ना की तो त्यांच्याकडे बाबा खाला खायला घाला, मला खायला घाला करून भोकत राहतो. म्हणून त्याला बाहेर बांधलाय. तो बघा, खायचं नाव काढलं बघा, परत वर बघतोय बघा कसा. <laughs> चला आपण निघूया आपल्या हॉटेलवरती आता. आलो तर होतो आपल्या हॉटेलवरती, पण आता पप्पा नाही आलेत हॉटेलवरती. ह्या नवीन हॉटेलवरती पप्पा गेलेत कुडाळला, त्यांचा मोबाईल खराब झाला ना, त्यासाठी यांनासोबत गेलेत नवीन मोबाईल घ्यायला. तर तोपर्यंत आपल्याला जावं लागतंय आता काउंटरवरती. तर फायनली आता आपण आलो आपल्या जुन्या कारगिलला. तुम्ही बघू शकताय, आपण तिकडून आलो त्या हॉटेलमधून. आपलं समोरचं नवीन हॉटेल आहे तिकडनं. आणि काय झालं की पप्पा तिथे नव्हते, कुडाळला गेले. तुम्हाला मी स्टोरी सगळी सांगितली आहे. तर आता पप्पा आलेत वापस, त्यामुळे आपण आलोय परत आपल्या काउंटरवरती जिथे आपण बसतो तिथे. आणि आता जातोय सगळ्यात पहिले जेवायला, कारण जोरदार भूक लागली आहे खूप भरपूर. जेवण पहिलं बघूया ते काय आहे ते आतमध्ये जाऊन. मस्तपैकी बघू शकताय तुम्ही चिकन जेवण, चमचमीत सुकं चिकन आणि चिकनचा पातळ रस्सा, जबरदस्त.
चला आता समोर त्या हॉटेलात जाऊन येऊया जरा परत एकदा, कारण त्यांना नवीन मोबाईल घेतलाय, ते सेटअप करून द्यायचं आहे सगळं, व्हॉट्सॲप, फेसबुक वगैरे येतं त्यांना सगळं, पण ते घ्यायला बघत नाही. मला सांगतात काय तू येऊन जरा सेटअप करून जा, गुगल पे वगैरे घेऊन दे आणि मग जा म्हणून सांगितलं. म्हणून जातोय परत आता तिकडे. सकाळपासून माझी तिसरी फेरी आहे आता. मग अशी पण त्यांना सांगितलं येतो नंतर येतो संध्याकाळी, त्यांना आत्ता येऊन दे, मला गुगल पे पाहिजे, फोन पे पाहिजे म्हणून सांगायला लागले. म्हणून म्हटलं चला जाऊन येऊया पहिलं, जेवलो पटापट.
440 झाले, एक पाणी भरलं, 460 झाले, 40 रुपये रिटर्न केले. आमचं एक 20 रुपये सुटे आहेत मला.
काय चाललं घरात?
अरे काय झालं हे? हो, जातो हो. हो मरे.
नाही येतोय हा.
काय? कोणाचो?
आमचं.
आणि अशी अशी सुट्टा असतो का? हा?
चड्डी सुटता त्याची.
कसं काय? हे काय किती
तर ते व्हिडिओ काढू तुम्ही काय व्हिडिओ लागतात कसले?
बोला नाही काय नाही, काय कसा गेला आणि घेतला. हे दाखवता गेला का नाही दाखव.
त्याला तीनदा सांगितलं 20च्या खाली तो दाखवणार.
तो दाखवणार नाही.
त्यांनी तुमची तोंड बघूनच ठरवलं, 20च्या खाली दाखवायचाच नाही.
त्याला चारदा सांगितलं.
Vivo Vivo.
अरे त्याका मी काय म्हणालो, त्याका मराठीत काय सांगितलं, म्हटलं माझा हॉटेल म्हटलं हॉटेल म्हणतात अरे का माझी ओळख.
आप्पा पण सांगतो त्या कमीच दाखव तो 20 22 20च्या वरच सांगतो.
कमीच दाखव.
तो पडला ना तर फुटणार हा प्रॉब्लेम.
कुठला?
आणतो आता बिल आणतो.
हा? तो रिपेअरिंग होणार ना.
खेलने जाएंगे ना संकष्टी को?
रिपेअरिंगला देतो.
Bye bye. हा किती दिवसांनी तुला? नवरात्री तुला?
हो ये चौकाचा.
चल चल बाय. हा मोबाईल घेतलाय बघा, Vivo T3 Pro आणि 5G आहे हा मोबाईल. तर आपण त्यांना आता व्हॉट्सॲप सेट करून देतोय. मोबाईल तर एक नंबर आहे, मस्त कर्व वगैरे, कॅमेरा छान दिसतोय याचा आणि क्लॅरिटी पण चांगली आहे. कर्व आहे एकदम साईडनं बघू शकता तुम्ही हा बघा. होय.
नवीन घेतला.
क्लॅरिटी पण बघा किती छान आहे, एकदम मस्त ती. तुम्ही व्हिडिओसाठी पण क्लॅरिटी चांगली आहे आणि ओव्हरऑल म्हणजे मोबाईल पण चांगला आहे. 128 GB memory आहे याची आणि 8 GB RAM आहे. आणि हा Vivo Vivo T3 Pro आहे हा, Vivo T3 Pro. तसं काय मोबाईलची आपल्याला काय मॉडेलची गरज नाही किंवा रॅम बिमचं. आपल्याला पप्पांना काय फक्त कॉल उचलायला किंवा जसं की फोनपे, गुगल पे यूज करायच्यासाठी आणि काय न्यूज वगैरे बघण्यासाठीच पाहिजे आहे मोबाईल. पण पाठून वगैरे मोबाईलचा लुक ना खूप छान आहे, एक नंबर लुक आहे मोबाईलचा बघा. हा त्यांचा जुना मोबाईल बघा, चालू होत नाही, स्विच नाही झाला आहे चालू, चालू झाला आहे पण पूर्ण स्क्रीन डिस्प्ले ब्लॅक झाला आहे बघा पूर्ण. हा पाटणं वगैरे बरा होता, फक्त पूर्ण डिस्प्ले पडून ना डिस्प्ले गेला त्याचा, त्यामुळे म्हणून त्याने नवीन मोबाईल घेतला हा वाला. मधून घेतला आपल्या कुडाळच्या, 25,000 रुपयाला पडला हा मोबाईल. अजून आपल्याला बिल नाही आलं आहे, बिल पण नंतर पाठवून देतो बोललेत. म्हणजे नंतर म्हणजे काय ते आपल्या आपण जेव्हा कुडाळला जाऊ तेव्हा ते कलेक्ट करू, कारण पप्पांना घाई होती त्यामुळे बिलसाठी थांबले नाही. तर पटापट जाऊन फक्त घेऊन आले पप्पा आणि आहे ना 25,000 रुपयाला पडला.
तर 25,000 रुपयात खूप चांगला फोन आहे. तसा काय त्यांना जास्त महागड्या फोनची गरज नव्हती, पण त्यांनी घेतला, कारण कसं आहे, तिथे गेल्यानंतर ते सगळे चांगले चांगलेच फोन दाखवायला लागले आणि ते म्हणायला लागले की हा घ्या, हा घ्या, म्हणून जो भेटेल तो घेतला त्यांना पटापट जो भेटेल. आणि टाईम पण नव्हता त्यांच्याजवळ, त्यांना परत हॉटेलमध्ये यायचं होतं, त्यामुळे त्यांनी लगेचच जो भेटेल तो घेतला आणि सरळ आले हॉटेलवरती. तर फोन चांगला आहे, मला आवडला. का माहिती आहे? कारण साईडनं जो कर्व आहे ना त्याला, तो मला आवडला. बाकी फोन काय सगळे सेमच असतात आणि कॅमेऱ्याची डिझाईन एक नंबर आहे. पप्पांचा फोन पण सेटअप करून दिला, आपली सगळी हॉटेलमधली कामं पण आटपली. आता चाललोय आपण आपल्या घरी, मस्तपैकी आंघोळ वगैरे करूया. या कुडाळला, कारण पप्पांच्या मोबाईलला कव्हर घ्यायचा आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपला पण फेरफटका मारून होईल यार. त्यांच्या मोबाईलला कव्हर घ्यायचा आहे आणि नाही, दुसरं मेन गोष्ट म्हणजे काय, त्यांच्या मोबाईलला डिस्प्ले घालायला जायचा आहे. जो जुना मोबाईल आहे त्याच्यात सगळा डाटा आहे ना, तो तो डिस्प्ले घालून सगळा डाटा या मोबाईलमध्ये घ्यायचा आहे. डाटा म्हणजे काय, फोटोज तर काय काय म्हणजे असं लॅपटॉपमध्ये घेऊ शकतो आपण, फोटोजचा काही इश्यू नाही आहे. मेन इश्यू आहे जो की डॉक्युमेंट्सचा. चिमड्या चिमड्या, नुसतं मस्ती करतो, नुसतं मस्ती, होय मस्ती, नुसतं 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 मस्ती, नुसतं नुसतं मस्ती, नुसतं नुसतं मस्ती. ये झाडे, ये ये रे. रेडी तर आपण झालोय, मस्तपैकी आंघोळ वगैरे करून झाली आहे, तयारी केली, पटापट अत्तर वगैरे लावलंय बघा, रेडी फुल. आता निघूया आपण. आता आपण घेऊन जाणार आहोत आपली स्विफ्ट. ही बघा, गाडी एवढी क्लोज करून लावली आहे ना की याच्यात घुसणं पण एक टास्क आहे. बघा, एवढ्याशा जागेतून कसा घुसू. चप्पल बिप्पल इकडे तिकडे करत करत कसा कसा घुसलो एकदाचा फायनली. रात्री माझ्या लक्षात आलेलं की गाडी बाजूला लावायची, शिस्तीत लावायची, पण माझा माझा काय म्हणतात तो अतिशहाणपणा मलाच नडला. कारण मला एकदम कटोकट लावायची होती ना गाडी, मला बघायचं होतं की माझी ड्रायव्हिंग किती चांगली आहे ते. त्यासाठी मी एवढी घासून घासून गाडी लावली एकदम ह्या साईडला बघा, त्या पोलाजवळ लावली एकदम दाबून, आणि इथे आपल्या क्रुझरच्या बाजूला दाबून एकदम. फक्त मला वाटतं एक माणूस जाण्याएवढी फक्त गॅप आहे, ती सुद्धा क्रॉस. तर माझा शहाणपणा मला नडलाय, त्यामुळे आपण कोणाला काय बोलू शकत नाही आहोत, कारण आपणच गाडी लावली आहे म्हटल्यावर आपण कोणाला काय बोलणार आहोत. कपडे घाण झाले यार फुकटच्या गाडीला इकडे तिकडे चिकटत चिकटत. रात्री मी बरोबर घुसलेलो, आज कसा, आता सकाळी कसा, <laughs> आता दिवसाची कशी मी गडबड केली मला तेच कळत नाही. चला तर गाडी काढूया बाहेर एकदम. बघा किती कटोकट लावलेली त्या खांबाच्या. खरंच माझ्या अंगात मस्ती आहे म्हणून.
गुमसुम हूँ मैं, दोनों है उलझे उलझे से दोनों पे।
संध्याकाळची हल्ली ना चौकात ना खूप गर्दी व्हायला लागली यार. आपल्या कॉलेज SRM चौकात ना भरपूर गर्दी व्हायला लागली. गर्दी म्हणजे काय, ट्रॅफिक गाड्यांचं. पहिले एवढं नसायचं. <laughs> आम्ही शाळेत नाही यायचो ना तेव्हा आपण इथे या बघा हा स्टॉप दिसतोय तुम्हाला, हा कॉलेज स्टॉप आहे. इथे तो ती शेड बांधली नव्हती तेव्हा, नुसता हा असाच उघडा स्टॉप होता. इथे आपण या गडग्यावरती बसायचो जेव्हा आपण शाळेत जायचो, 8वी 9वी 10वीत, 10वीपर्यंत नाही, 10वीला आपण ह्याने जायचो, आपल्या पल्सरने. अॅना, मी, रोशन ट्रिप्सी जायचो आम्ही तेव्हा. आणि आता पहिले ना 10वीच्या आधी बरोबर मला आठवत आहे की 9वी पर्यंत आपण बरोबर ना बसने जायचो. बसमधून फिरायची ना मजाच वेगळी आहे. आता बरीच वर्ष झाली मी बसमधून फिरलो नाही, पण मला बसमधून फिरायची ना खूप इच्छा आली आहे यार. सिरियसली, बसमधून फिरायची ना फिलिंगच वेगळी आहे. ते कधीतरी मी तुमच्याशी नंतर शेअर करेन, जसं की आपण कुठे शाळेत जायचो, कसे जायचो वगैरे, हे सगळं तुमच्याशी कधीतरी नंतर शेअर करेन मी. आता फक्त असं तुमच्या असा विषय आला म्हणून तुम्हाला सांगितलं की आपण बसने इकडनं ह्या स्टॉपवरून वगैरे ट्रॅव्हल करायचो वगैरे. तर ते सगळे बाकीच्या गोष्टी, आपला पास वगैरे असायचा बसचा, ते सगळं मी तुम्हाला नंतर कधीच्या तरी ब्लॉगमध्ये दाखवेन, ज्यावेळी मला टाइम असेल तेव्हा. आता आपण आलो कानांच्या डॉक्टरांकडे, कारण सर्दीमुळे आपला कान ना एक बऱ्याच दिवसांपासून गप्प गप्प आहे.
दोन दोन गोळ्या आहेत की दोन दिवसाच्या?
झाले आम्हाला. चलो, डॉक्टर जवळच आपलं काम झालंय डन. आणि डॉक्टर बोललेत काय तर की आपल्या कानात सर्दीमुळे पडदी आली आहे, तर ती औषधांमुळे ठीक होणार, काही टेन्शन घ्यायची गरज नाहीये. हे ती एक हाफ बिर्याणी, त्यानंतर अण्णाची एक हाफ बिर्याणी. हा, एका जरा ग्रेव्ही जास्त होईल माझा. तर फायनली आता वाजलेत माहितीये किती? बरोबर वाजलेत 2:45 आणि आपण निघालो आता घरी जायला. गाडी लॉक पहिले अनलॉक करूया यार, गाडी पाऊस पडतोय मस्त, बारीक बारीक चिरी चिरी पाऊस चालू आहे, चिरी चिरी. हा, तर तुम्हाला सांगत होतं की 2:45 वाजलेत, आपण निघालोय आपल्या घरी. तुम्ही आपले ब्लॉग्स मिस केलात तर आता आजचा म्हणजे तुम्हाला जर ब्लॉग बघून कसं वाटलं ते मला नक्की पटापट कमेंट करून सांगा सगळ्यांनी की कसे वाटले तुम्हाला आपले ब्लॉग्स. आणि ब्लॉग्स एवढे आता आपले ऑलमोस्ट ना तुम्हाला सांगतो 31 ब्लॉग्स कंप्लीट झाले, 31 आज जो आलाय म्हणजे आधीचा, ह्याच्या आधीचा जो ब्लॉग तुम्ही बघितला तो 32 आणि हा असेल तो 33. सो एवढ्या ब्लॉग्समध्ये तुम्हाला काय आवडलं आपल्या ब्लॉग्समध्ये ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच आपण ब्लॉग्स तुमच्यासाठी करत राहू की तुम्हाला असेच आपले ब्लॉग्स आवडतील. हा बघा, मी घरी जातोय आणि हा पण जागा आहे बघा, याचं पण दुकान चालू आहे. क्या बिल्ले जा रहा हूँ तो.
जा रहा है? आज लेट?
हाँ लेट, मेरे को लेट हुआ. तू क्या कर रहा है लेट तो आज?
काम रे, काम आया था.
हुआ काम पूरा? हा, तर आपण तुम्हाला सांगत होतो की आपण आता चाललोय बरोबर 2:30 2:45 वाजता घरी आणि उद्या सकाळी आपल्याला एका ठिकाणावरती जायचं आहे, कारण आपल्याला पाहिजे आहेत कुक. आपले एक जे कुक आलेत नवीन, ते सांगतायत की आपल्या ओळखीचे तिकडे 2-4 कुक आहेत, तर त्यांच्याजवळ आपल्याला कुक भेटणार, जसं की रोटीवाला वगैरे. आपल्याला एक्स्ट्रा कुक्स पाहिजे आहेत आता सध्या, कारण सीझन सुरू होतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, कुठे जातोय ते तुम्हाला उद्या ब्लॉगमध्ये कळेलच. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.